राजकीय वर्तुळात गेल्या काही दिवसांपासून एक जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतो. पुणे शहराच्या राजकारणात सध्या एका केंद्रीय मंत्र्यांच्या अडचणी वाढण्याची जोरदार चर्चा. एकीकडे सुसंस्कृत आणि सरळ मार्गी म्हणून ओळखले जाणारे हे नेते, तर दुसरीकडे त्यांचे विरोधक थेट पुरावे घेऊन उभे ठाकले. विषय सध्या आरोप प्रत्यारोपांचा नाही, तर हा थेट आहे केंद्रीय मंत्री धडधडीत खोटं बोल. हा प्रश्न उपस्थित झाला, तोही थेट कागदपत्रांच्या आणि निवडणूक प्रतिज्ञापत्राच्या आधारावर. या प्रकरणाने पुणेकरांमध्ये मोठी खळबळ माजली, कारण आरोप करणारे नेते थेट गुन्ह्यांचीच बाराखडी घेऊन मैदानात उतरले. हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे तेच आपण जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण मंडळी, तुम्ही अजून आपला Public Katta या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा, म्हणजे नवनवीन अपडेट तुम्हाला पाहायला मिळते. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर शिवसेनेचे महानगर प्रमुख रवींद्र धंगेकर यांनी आतापर्यंत अनेकदा टीका केली आहे. पण यावेळी धंगेकरांनी केवळ टीका केली नाही, तर त्यांनी बॉम्ब टाकला. धंगेकर यांनी ट्विटरच्या माध्यमातून थेट मुरलीधर मोहोळ यांच्या निवडणूक प्रतिज्ञापत्रातील पानांची कॉपी जोडली. हा डिजिटल स्ट्राईक करताना धंगेकरांनी एकच प्रश्न विचारला. काल माध्यमांशी बोलताना मुरलीधर मोहोळ यांनी त्यांच्यावर एकही गुन्हा नसल्याचं थेट सांगितलं. मग या कागदपत्रांमध्ये काय आहे? या एकाच प्रश्नानं राजकीय वातावरण ढवळून निघालं. रवींद्र धंगेकरांनी थेट आरोप केला आहे, अतिशय सुसंस्कृत आणि सरळ मार्गी वाटणारे मुरलीधर मोहोळ हे कशा पद्धतीने खोटे बोलतात याचं उदाहरण मी तुम्हाला देतो. जर केंद्रीय मंत्र्यांनी एका सार्वजनिक व्यासपीठावर माझ्यावर एकही गुन्हा नाही असं सांगितलं असेल आणि त्यांच्याच अधिकृत निवडणूक प्रतिज्ञापत्रात काही गुन्ह्यांची नोंद असेल तर ही बाब अतिशय गंभीर आहे. एका लोकप्रतिनिधीने, विशेषतः केंद्रीय राज्यमंत्र्यांनी जनतेसमोर आणि प्रसार माध्यमांसमोर दिलेला शब्द आणि प्रतिज्ञापत्रातील नोंद यात फरक असणं हे निश्चितच राजकीय नैतिकतेच्या दृष्टिकोनातून योग्य नाही. धंगेकरांनी केवळ गुन्हे आहेत एवढंच बोलून थांबले नाही, तर त्यांनी गुन्ह्यांच्या प्रकारांवरीलही बोट ठेवला. त्यांच्या म्हणण्यानुसार मुरलीधर मोहोळ यांच्यावर विविध प्रकारच्या गुन्ह्यांची नोंद आहे आणि त्यामध्ये ॲट्रॉसिटी सारखा गंभीर गुन्हा देखील दाखल आहे. ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत दाखल झालेला गुन्हा हा सामाजिक दृष्ट्या अत्यंत संवेदनशील मानला जातो. यावेळी रवींद्र धंगेकर यांनी स्पष्ट म्हटलंय की मला माहीत आहे, राजकीय कार्यकर्ता म्हटलं की गुन्हे असतात, काही हेतू परस्पर केलेले असतात तर काही आंदोलनातले असतात. पण त्यांचा आक्षेप यावर आहे की मुरलीधर मोहोळ यांनी त्यांच्यावर केवळ बदनामी करण्यासाठी 13 केसेस आहेत असं बोललं होतं आणि त्यांच्या स्वतःवर एकही नाही असं खोटं सांगितलं. त्यामुळे धंगेकर यांनी मुरलीधर मोहोळ यांच्या विरोधात थेट पुरावे ट्विट केले आहेत. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी निवडणूक लढवताना निवडणूक आयोगाकडे जे प्रतिज्ञापत्र सादर केले आहेत ते कायदेशीर दस्तऐवज आहेत. या प्रतिज्ञापत्रात उमेदवाराला आपल्या शैक्षणिक पात्रतेपासून ते संपत्ती, कर्ज आणि स्वतःवर दाखल असलेल्या गुन्हेगारी प्रकरणांची माहिती देणं बंधनकारक असतं. धंगेकर यांनी याच अधिकृत कागदपत्रांचा आधार घेतल्यामुळे त्यांच्या आरोपाला एक कायदेशीर आणि ठोस आधार मिळाला. या प्रतिज्ञापत्रातील नोंद सार्वजनिक डोमेनमध्ये उपलब्ध असतात. त्यामुळे सत्य लपवण्याचा केलेला प्रयत्न आता उघड झाला. सध्या तरी रवींद्र धंगेकर यांनी थेट पुरावे देऊन केलेले हे गंभीर आरोप पाहता केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याकडून अधिकृत प्रतिक्रिया येणं अपेक्षित आहे. त्यांनी कोणत्या आधारावर एकही गुन्हा नाही असं सांगितलंय? त्यांच्या प्रतिज्ञापत्रात नमूद केलेले गुन्हे कोणत्या स्वरूपाचे आहेत? ते राजकीय आंदोलनाचे आहेत की इतर गंभीर स्वरूपाचे? आणि महत्वाचं म्हणजे ॲट्रॉसिटी गुन्ह्याबद्दल मोहोळ काय स्पष्टीकरण देतात याकडे संपूर्ण पुणे शहराचं लक्ष लागले. रवींद्र धंगेकरांनी आपल्या आरोपांची धार तसेच थांबवलेली नाही. त्यांनी पुढे जमीन चोराचा पार्ट 2 लवकरच आणण्याची घोषणा केली. बाकी थेट जमीन चोरांचा थेट सहभाग असलेली दोन प्रकरणं घेऊन लवकरच भेटूयात असं म्हणत धंगेकरांनी दंड थोपटला आहे. या वाक्यातून धंगेकर हे मुरलीधर मोहोळ यांच्यावर थेट जमीन घोटाळा किंवा जमीन संदर्भातील गैरव्यवहाराचे आणखीन दोन मोठे आरोप करणार असल्याचे संकेत मिळत आहे. हा पार्ट 2 जर आला तर मुरलीधर मोहोळ यांच्या अडचणी प्रचंड वाढ होण्याची शक्यता आहे असं बोललं जात आहे. रवींद्र धंगेकर यांनी केलेले हे आरोप केवळ राजकीय नाहीत तर त्यांना कायदेशीर आधार आहे. जर प्रतिज्ञापत्रात गुन्ह्यांची नोंद असूनही मंत्र्यांनी सार्वजनिकरित्या एकही गुन्हा नाही असं विधान केलं असेल तर यावर विरोधी पक्ष निश्चितच आक्रमक भूमिका घेतील. या आरोपांमुळे केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांना राजकीय आणि नैतिक स्तरावर मोठी किंमत मोजावी लागण्याची शक्यता. तसेच ॲट्रॉसिटी आणि जमीन चोर संदर्भात नवीन पुरावे समोर आल्यास कायदेशीर अडचणीही वाढू शकतात. रवींद्र धंगेकर यांनी गुन्ह्यांची बाराखडी उघड करून केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यासमोर मोठं आव्हान उभा केलंय. जमीन चोरांचा पार्ट 2 लवकरच येणार असल्यानं आता पुणेकरांना आणि महाराष्ट्राच्या जनतेला उत्सुकता आहे ती मुरलीधर मोहोळ यांच्या स्पष्टीकरणाची आणि धंगेकर यांच्याकडून येणाऱ्या पार्ट 2 मधील दोन नवीन प्रकरणाची. मंडळी, या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.